महापालिकेमध्ये जबाबदारी सांभाळलेले देखील पदाधिकारी आहेत आणि गेले अनेक वर्ष शिवसेना पक्ष स्वबळावरती महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही तयारी आहे. महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे गेले अनेक वर्षाचे आम्ही बरोबर काम केलेले. महायुती म्हणून आमचा देखील त्यांच्याकडे प्रस्ताव राहणार आहे. काही पक्ष आम्हाला देखील या संदर्भामध्ये विचारणा करतात. युतीमध्ये आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचंय. महापालिका बाबतीमध्ये निर्णय आम्ही घेऊ. एक दोन दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीची घोषणा होईल आणि तदनंतर महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा होईल. परंतु शिवसेना पक्ष कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये मार्गदर्शन करून येणाऱ्या कालावधीमध्ये वार्डनिहाय मतदार यादीमध्ये त्याची नव्याने झालेली दुरुस्ती असेल किंवा नाव वगळणे असेल, या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. ज्या ज्या प्रभागामध्ये आमचे कार्यकर्ते सक्षमतेने निवडणूक लढतात त्यांना निवडणुकीच्या तयारीच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आज या ठिकाणी आमचा मेळावा होतोय.